बातमी क्रिकेट विश्वातील. IPL सुरू होण्याआधीच मुंबई इंडियन्सला मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, 22 मार्चपासून IPLच्या 18व्या हंगामाला सुरुवात होत आहे. त्या अगोदर मुंबई इंडियन्सच्या गोटातून मोठी अपडेट समोर येत आहे. एका वृत्तपत्राच्या रिपोर्टनुसार जसप्रीत बुमराह हा IPL 2025च्या सुरुवातीला खेळताना दिसणार नाही. बुमराह सध्या बेंगळुरू येथील BCCIच्या सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये पुनर्वसन करत आहे, पण तो IPL 2025च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत बाहेर राहू शकतो. म्हणजेच तो गोलंदाजीसाठी अजूनही पूर्णपणे तंदुरुस्त नाही. तो एप्रिलमध्येच मुंबई इंडियन्सच्या संघात सहभागी होण्याची शक्यता आहे. जर बुमराह एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात खेळण्यासाठी परतला तर तो मुंबई इंडियन्सचे 3 ते 4 सामने गमावू शकतो. तसेच पूर्णपणे तंदुरुस्त न झाल्यास IPLच्या संपूर्ण हंगामातून बाहेर पडू शकतो. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील शेवटच्या सामन्यात बुमराहला दुखापत झाली होती. त्यानंतर त्याला विश्रांती घेण्याचा सल्ला देण्यात आला होता. आता तो IPLमध्ये खेळताना दिसणार की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.